नमस्कार मंडळी, नवीन मोबाईलला बॅक कव्हर टाकायचा असो की घरामध्ये सणासुदीच्या दिवशी लाइटिंग लावायची असो, दनादन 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 वाजणारा स्वस्तात मस्त स्पीकर घ्यायचा असो किंवा घरामध्ये वापरण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घ्यायच्या असो, सर्वात आधी आपण भेट देतो या सर्व गोष्टी माफक दरामध्ये मिळण्याचं ठिकाण इलेक्ट्रॉनिक्स मार्केटला. आणि आज आपण आलोय पुणे शहरातल्या इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये, जे की बुधवार पेठेमध्ये आहे. आता बुधवार पेठ म्हटल्यावर लगेच डोळे वटारून बघण्याची गरज नाही, कारण बुधवार पेठेमध्ये तुमच्या मनात जी गोष्ट आली तेवढी एकच गोष्ट नसून आणखी बऱ्याच गोष्टी आहेत. आणि त्याच्यापैकीच एक गोष्ट इलेक्ट्रॉनिक्स मार्केट आज आपण बघणार आहोत. आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी Suzuki Skoda B M W F Z गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. तर आता गाडी घेऊन इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये आल्याच्या नंतर सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे पार्किंगचा. कारण इथल्या गल्ल्या आहेत इतक्या छोट्या की इथे पार्किंग शोधता शोधता तुमच्या कपाळात जातात गोट्या. कारण इथली पार्किंग इतकी छोटी आहे की इथे काम करणाऱ्या कामगारांनाच ती पार्किंग पुरत नाही. त्यामुळे बऱ्याचदा बरेच कामगार आपापल्या गाड्या घरीच पार्क करून येतात. दोन हजार एकवीसमध्ये मला आठवतं की एकदा मला या गल्लीमध्ये पार्किंगला जागा सापडली होती. तेव्हा मी एवढा खुश झालो होतो की मी आठवडाभर माझी गाडी येथेच पार्क करून गेलो होतो. बरं, आता माझ्या गप्पा ऐकता ऐकता तुमचे कान कदाचित दुखायला लागले असतील. त्या कानामधून रक्त यायच्या आत आपण इलेक्ट्रॉनिक्स मार्केट बघायला सुरुवात करूयात. चला तर मग. या इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमधील सत्तर टक्केपेक्षा जास्त दुकानं ही लाइटिंगची आहेत. मग यामध्ये छोट्यात छोट्या दुकानांपासून ते लाइटिंगच्या मोठ्यात मोठ्या दुकानांचा समावेश आहे. अंधार पडल्यावर येथे आलात तर येथील दुकानाबाहेर ठेवलेल्या लाइटिंगच्या झगमगाटाने तुमचे डोळे दिपावून जातील. याच मार्केटमधल्या गल्लीबोळांमध्ये छोट्या छोट्या टपऱ्यांवर दुकानं टाकून बसली आहेत स्पीकर नीट करणारी मंडळी. इतर ठिकाणी तुम्हाला स्पीकर रिपेअर करून देण्याचे खूप चार्जेस लागतील, परंतु या मार्केटमध्ये अत्यंत माफक दरामध्ये तुम्हाला कुठलंही स्पीकर दुरुस्त करून दिलं जातं. पुण्याच्या इतर सर्व भागामधून स्पीकर दुरुस्त करून घेण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये लोक येत असतात. पुणे म्हटलं की गणपती बाप्पा आलेच. इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये सुद्धा चार पाच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंडळांचे गणपती बाप्पा आहेत. स्वस्तात मस्त ब्ल्यूटूथ ट्रॉली स्पीकर घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा इलेक्ट्रॉनिक्स मार्केटला भेट द्यायलाच हवी. तुमच्या टी व्हीचा, टेप रेकॉर्डरचा किंवा स्पीकरचा रिमोट हरवला असेल तर तुम्ही या मार्केटमध्ये येऊन नवीन रिमोट खरेदी करू शकता.
तीन साडेतीन हजार रुपयापर्यंत तुम्हाला येथे स्टँड सगट रिंग लाईट मिळतो. याच्यापेक्षा स्वस्त इतरत्र कुठे भेटत असेल तर तिथून घ्या, कारण तेवढ्यासाठी इकडे येण्याची गरज नाही. आता रिंग लाईट माझ्याकडे नसल्यामुळे त्याची किंमत काय आहे हे मला देखील ठाऊक नाही. आता आपण जाणार आहोत याच्यात शेजारी असणाऱ्या मोबाईल मार्केटमध्ये. मोबाईल मार्केटच्या गल्लीमधली जी सार्वजनिक मुतारी आहे तिचा वास एवढा खतरनाक येतो की त्या घाणेरड्या वासाची सनक आपल्या नाकावाटे मेंदूमार्गे फुफ्फुसांपर्यंत जाऊन आपल्या किडनीमधलं पाणी आटवू शकते. त्यामुळे जरा जपून. मोबाईल मार्केटमध्ये एकाच कॉम्प्लेक्समध्ये मोबाईलची छोटी छोटी बरीच दुकानं आहेत, परंतु बहुतांश दुकानं ही बॅक कव्हरची, हेडफोन्सची आणि मोबाईल रिपेअरिंगची आहेत. वेगवेगळ्या मोबाईलची वेगवेगळी बॅक कव्हर येथे तुम्हाला मिळतील. जेवढा महाग मोबाईल, बॅक कव्हरही तेवढंच महाग, परंतु शोरूमपेक्षा नक्कीच स्वस्त. तसं मला मोबाईलचं बॅक कव्हर घ्यायचं नव्हतं, परंतु म्हटलं मार्केटमध्ये आलोच आहोत तर ॲटलिस्ट किंमत तरी विचारून बघूयात. त्याने जेव्हा चारशे सांगितली तेव्हा मी काही न बोलता निघून आलो. जेवढा कठीण एम पी एस सीचा अभ्यास लक्षात ठेवणं आहे तेवढंच कठीण इथल्या कोणत्या गल्लीबोळामध्ये कोणतं दुकान आहे हे लक्षात ठेवणं आहे. येथील एका मोबाईल रिपेअरिंगच्या दुकानामध्ये जाऊन मी त्याला विचारलं की माझा मोबाईल जर समजा भविष्यामध्ये खराब झाला तर तुम्ही त्याला दुरुस्त करून देणार का? तर तो म्हटला, आम्हाला आमच्या वर्तमानाची काळजी आहे, भविष्याची चिंता तुम्ही करा. तर असं हे एकंदरीत पुणे शहरामधील इलेक्ट्रॉनिक्स मार्केट आहे. येथील सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पार्किंगचा आहे, कारण बाहेरून येणारी लोकं जर समजा गाडीने येत असतील तर त्यांनी मग गाड्या लावायच्या कुठे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्यातल्या त्यात जर आपल्याकडे चार चाकी असेल तर लोकं इकडे येण्याचंच टाळतात. येथील इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये तुम्हाला मिक्सर, पंखा, गीझर किंवा घरातल्या कुठल्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू अतिशय माफक दरामध्ये मिळतात. आता मी कुठल्या दुकानात काय मिळतं ते नेमकं इथे दाखवू शकत नाही, परंतु तुम्ही येथे आलात आणि एखाद दोन तास प्रत्येक दुकानामध्ये चक्कर मारली तर तुम्हाला याचा एकंदरीत अंदाज येईल. परंतु या मार्केटबद्दल मला तुम्हाला एवढंच सांगणं असेल की एखादी गोष्ट, एखादी वस्तू तुम्हाला येथून घ्यायची असेल तर त्याचा भाव करत चला. म्हणजे एखाद्या दुकानदाराने एखादी गोष्ट पाचशे रुपयाला सांगितली तर लगेच त्याला पाचशे रुपये देऊ नका. त्याला आधी दोनशे म्हणायचे, नंतर तीनशेवर डील फिक्स करायची. व्हिडिओ शूट करताना आपल्याला आपला चाहता भेटला, त्याच्याशी बोलून बरं वाटलं. तो म्हणाला, सर एक फोटो घेऊ का? मी म्हटलं, एक का दोन घेऊ, ये. तर अशा या विविध इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंनी नटलेल्या इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये आयुष्यातले दोन तास घालवल्यानंतर मी या मार्केटमधून काढता पाय घेतला.